महाराष्ट्राचे एकच चळवळ, महाराष्ट्राचे एकच चळवळ, महाराष्ट्राचे एकच चळवळ.
भुजबळ साहब, तुम आगे बढ़ो.
भुजबळ साहेब हे विधिमंडळातील सर्वात ज्येष्ठ नेते. भुजबळ साहेबांचा पक्षासाठीचा त्याग विचार करता आम्हा सर्व मतदारसंघातल्या लोकांना वाटत होतं की भुजबळ साहेबांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल, मानाचं दुसरं एखादं मंत्रिपद दिलं जाईल, परंतु असं काही न होता सगळ्या महाराष्ट्राला धक्का बसला की भुजबळ साहेबांना मंत्रिपदातून डावलण्यात आलं. त्यामुळे मतदारसंघात अतिशय तीव्र नाराजी पसरलेली आहे, कारण भुजबळ साहेबांची ओळख ही नाशिक जिल्ह्यासाठी विकास पुरुष म्हणून आहे आणि याचा निश्चितच परिणाम हा नाशिक जिल्ह्यावर, येवला मतदारसंघावर होणार आहे आणि येवला मतदारसंघ हा विकासासाठी दूर राहणार आहे. भुजबळ साहेबांचा सन्मान झालाच पाहिजे, अन्यथा भुजबळ साहेब घेतील ती दिशा येवला लासलगाव मतदारसंघातील मतदारांची राहील.